नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. हो, चांगला वक्ता होण्यासाठी स्वतःची खुदाई करता आली पाहिजे. आणि ज्या माणसाला स्वतःची खुदाई करता आली, ज्या माणसाला स्वतःला खोदता आलं, त्या माणसाला स्वतःमधलं बरंचसं बाहेर काढता आलं. आपल्यातले असलेले विचार बाहेर काढणे, त्या विचारांचा आविष्कार करणे, ते विचार प्रकट करणे म्हणजेच भाषण आहे, म्हणजेच वक्तृत्व आहे. आणि वक्तृत्व कला ही सुधारावी, वक्तृत्व कला ही डेव्हलप व्हावी, चांगल्या पद्धतीनं भाषण जमावं असं वाटत असेल तर तुम्हाला स्वतःची खुदाई करता आली पाहिजे. आता स्वतःची खुदाई करणं म्हणजे स्वतःमधले चांगले विचार बाहेर काढणं आणि त्यासाठी मुद्दाम जाणीवपूर्वक एकांत मिळवणं. कारण स्वतःची खुदाई करायची म्हणल्यानंतर तुम्हाला एकांत पाहिजे आणि एकांतात विचार सुचतात, लोकांतात ते सादर करायचे असतात. <clears throat> एकांतातले विचार लोकांतामध्ये चांगल्या पद्धतीने सादर करता आले की तो चांगला वक्ता झाला. उत्तम वक्ता होण्यासाठी तुमच्याकडं एकांत असणं नितांत गरजेचं आहे. आणि ज्या माणसाकडे एकांत आहे त्या माणसाला विचार सुचतात. कवी, लेखक, वक्ता यांना मुद्दामहून एकांतात राहिलं पाहिजे. जेथे न जातो रवी तेथे जातो कवी असं म्हणतात. आणि लेखकाचं मन, कवीचं मन, वक्त्याचं मन हे एकांतात राहिलं पाहिजे, कारण एकांतात विचार सुचतात, मनात विचार येतील, त्या विचाराचं मंथन होईल, काय घ्यायचंय काय नाही ते बुद्धी ठरवल, पण मनात विचार तर येतील आणि त्यासाठी तुम्ही एकांतात असलं पाहिजे. बरं, एकांतात राहून काय करायचंय? स्वतःचा शोध घ्यायचा आहे. शोध स्वतःचा घ्या. आणि जो माणूस स्वतःचा शोध घेतो की त्यामध्ये आहे काहीतरी दडलेलं आणि तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, ते त्याचं भाषण असतं. लक्षात ठेवा, मी स्वतःची खुदाई करा का म्हणतो, कारण तुमच्यामधले विचार तुम्ही प्रकट करून दाखवायचे आहेत. हे तुमचे विचार आहेत, तुम्हाला तुमचे विचार मांडायचे आहेत, दुसऱ्याचे विचार नाही. कुणाचं तरी भाषण आणणं, ते पाठ करणं, कुणाचं तरी डायलॉग आणणं, ते पाठ, हे नको आहे, हे नको आहे आपल्याला. आपलं स्वतःचं असलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे ते स्वतःच्या शैलीत पण असलं पाहिजे. एक तर भाषण स्वतःचं असावं, ते स्वतःच्या शैलीत असावं आणि पाठांतर तर असू द्या, कोणाचंही पाठांतर येणारच आहे. कुणीतरी लिहिलेल्या ओळी, कुणीतरी लिहिलेल्या चार ओळी किंवा जनसामान्यात प्रचलित असलेल्या चार ओळी म्हणा, संत वचनं म्हणा, हे तर येतीलच हो. पण ज्या वेळेला त्यामध्ये तुमचे विचार येतील ना, समजा उदाहरणार्थ तुमचं 100% भाषण जे आहे ते 70% तुमचं पाहिजे, 30% चारोळ्या, पाठांतर, काही शेरोशायरी, स्लोगन आणि संतवचनं.
किंवा काही प्रसंग आणि गोष्टी त्यात प्रचलित असू शकतात त्यातल्या काही, पण 70% हे तुमचे विचार असले पाहिजे. स्वतःच्या विचारांचा केलेला आविष्कार म्हणजे भाषण आहे. स्वतःच्या विचारांचं केलेलं प्रकटीकरण म्हणजे विचार व्यक्त, म्हणून ते विचारपीठावर तुमचे विचार व्यक्त करावे लागतात आणि त्यासाठी तुम्ही स्वतःची खुदाई करा ना. मला स्वतःला काय वेगळे बोलता येईल? या जगात भरपूर काही बोलता येण्याजोगं आहे, बोलता येण्यासारखं आहे, पण तुम्ही ते शोधलं पाहिजे. तुम्ही त्याचा शोध घेतला पाहिजे की मला काय इतरांपेक्षा वेगळं काय आहे की मी ते बोलू शकतो. आणखीन काही लोकांच्या मनामध्ये आणखीन काही लोकांकडे आणखीन काही प्रश्न गेलेले नाही आहेत. भरपूर काही प्रश्न आहेत या जगामध्ये बोलण्यासारखे आणि त्याकडे अनेक काही लोकांनी लक्ष वेधलेलं नाही आहे, त्याकडे मला लक्ष वेधायचं आहे. असे काही विचार आहेत ते लोकांपर्यंत गेले पाहिजे आणि लोकांपर्यंत गेल्याच्या नंतर त्यांना समाजाचा फायदा होईल. कारण चांगला वक्ता हा समाजामध्ये वैचारिक परिवर्तन घडवून आणणारा असतो आणि म्हणून चांगले विचार लोकांपर्यंत घालण्यासाठी चांगले विचार स्वतः शोधले पाहिजे. स्वतःमध्ये सुद्धा आहेत ते, ते बाहेर काढले पाहिजे, त्याची मांडणी केली पाहिजे, मग तुम्ही व्यक्त झालं पाहिजे. हे सगळं मी माझ्या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून सांगत आलेलो आहे आणि म्हणूनच तुम्ही पाहता याच डाळिंबाच्या बागेतून अनेक व्हिडिओ माझे पहिले पूर्वीचे आहेत आणि असं वेगवेगळी माहिती स्वतःची खुदाई करा हा आजच्या व्हिडिओतून सांगितलं, पण वेगवेगळ्या विषयावर अशी माहिती मी देत आलो. तुम्ही त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आमचं पुस्तकही घरबसल्या मागवा. आणि येणारं 16, 17, 18 तारखेला जे मार्चमध्ये प्रशिक्षण होणार आहे 3 दिवसाचं, त्याची बुकिंगही करा. आणि हो, प्रत्येक महिन्याला माझं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण असतं. तुम्ही कुठल्याही महिन्यातलं फक्त एक प्रशिक्षण करा आणि तुमच्या वक्तृत्वात बदल पहा. चला, स्वतःची खुदाई याच्यासाठी करा, स्वतःमध्ये भरपूर काही दडलेलं असतं, आपल्याला ते बाहेर काढायचं असतं आणि त्यासाठी हवा तो एकांत. मुद्दाम एकांत घ्या आणि लोकांतात चांगलं बोला आणि स्वतःमधले गुण बाहेर काढा, स्वतःतले विचार बाहेर काढा, त्याचं प्रकटीकरण करा आणि विचारांचं प्रकटीकरण विचारपीठावर केल्याच्या नंतर मग मात्र तुम्ही व्यासपीठ गाजवणारा वक्ता झाल्याशिवाय राहत नाहीत. हा साधा सरळ नियम आहे. म्हणून स्वतःची खुदाई करायला विसरू नका. धन्यवाद.